करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, Mahadhurala YouTube चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर जिल्ह्यातील माजी आमदार के पी पाटील हे शिवसेना उद्धव ठाकरे गटाला रामराम करून राष्ट्रवादी अजित पवार गटात जाणार अशी बातमी अखेर खरी ठरलेली आहे. पाच मे रोजी Mahadhurala YouTube चॅनलवर ही बातमी देण्यात आली होती आणि तेवीस मे रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत माजी आमदार के पी पाटील यांनी अखेर हातात घड्याळ बांधलेलं आहे. विधानसभा निवडणुकीत त्यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं निवडणूक लढवली होती आणि त्यानंतर आता ते पुन्हा एकदा आपल्या स्वगृही गे-, आलेले आहेत. अजित पवार यांच्या हस्ते त्यांचा प्रवेश झालेला आहे. मुधाळ तिठा येथे प्रचंड शक्ती प्रदर्शन करत के पी पाटील यांनी प्रवेश केलेला आहे. यावेळी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीत के पी पाटील यांचा प्रवेश झाला. के पी पाटील आणि ए वाय पाटील यांच्यामुळेच आपण जिल्ह्याचे नेते झाले झालो असा विश्वास यावेळी मंत्री मुश्रीफ यांनी व्यक्त केलेला आहे. के पी पाटील हे राष्ट्रवादीत जाणार ही महाधुरळाची साठावी बातमी अखेर आज खरी ठरलेली आहे. के पी पाटील यांच्यामुळं राधानगरी तालुक्यात राष्ट्रवादी पक्षाला मोठं बळ मिळालेलं आहे असा विश्वास उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केलेला आहे. एकूणच आगामी राजकारणात राधानगरी तालुक्यात राष्ट्रवादी पक्षाला के पी पाटील यांच्यामुळं बळ बळ मिळालं असलं तरी आता ए वाय पाटील काय करणार याची उत्सुकता आहे. सकाळीच ए वाय पाटील यांनी विमानतळावर अजित पवार यांची भेटही घेतलेली आहे. त्यामुळे ते सुद्धा लवकरच राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करण्याची चिन्हे आहेत. आता हा प्रवेश कधी होणार याचीच आता राधानगरी तालुक्यात उत्सुकता आहे. आपल्याला अशाच राजकीय घडामोडी हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel. धन्यवाद.